पंतप्रधान यांच्याकडून महिलांसाठी आणखी एक योजना निर्माण करण्यात आली. त्यामध्ये दरवर्षी 2 लाख महिलांना रोजगार मिळणार आणि उच्चशिक्षित महिलांना LIC विकास अधिकारी म्हणून देखील काम करण्याची संधी मिळणार. देशातील महिलांची गरिबी दूर करण्यासाठी विमा सखी योजना तयार करण्यात आली. महिलांसाठी सरकारने अनेक महत्त्वाच्या योजना अंमलात आणल्या. या योजनेअंतर्गत 18 ते 70 वर्ष वयोगटातील महिलांना लाभ मिळणार. विमा सखी योजना यशस्वी होण्यासाठी महिलांना विशेष प्रशिक्षण देण्यात येणार. तसेच पहिल्या 3 वर्षासाठी महिलांच्या खात्यामध्ये या योजनेचे निश्चित केलेले मानधन देखील मिळणार. या योजनेअंतर्गत महिलांना 3 वर्षासाठी 5 ते 7 हजार रुपयांपर्यंत मानधन देखील मिळणार. ज्या महिला या विमा सखी योजनेअंतर्गत काम करतील त्या महिलांना प्रत्येक पॉलिसीवर कमिशन देखील मिळणार, असे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट सांगितले. सामाजिक सुरक्षा आणि गरिबी दूर करण्यासाठी विमा सखी योजना महत्त्वाची ठरेल. ही योजना सर्वप्रथम हरियाणा राज्यामध्ये सुरू करण्यात आली. त्यानंतर ही योजना देशातील सर्व राज्यामध्ये राबवण्यात येणार. विमा सखी योजनेसाठी महिलांना पहिल्या वार्षिक टप्प्यामध्ये 7,000, दुसऱ्या वार्षिक टप्प्यामध्ये 6,000 तर तिसऱ्या वार्षिक टप्प्यामध्ये 5,000 असे 3 वर्षांचे 18,000 महिलांच्या खात्यामध्ये ट्रेनिंग दरम्यान वितरित करण्यात येणार. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ज्या महिला 10वी उत्तीर्ण आहेत त्या महिला पात्र ठरणार आहेत. त्याचबरोबर 18 ते 70 वयोगटातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. 3 वर्षांची ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर महिलांना LIC agent म्हणून काम मिळणार आहे आणि महिलांना त्यांच्या कामाचे प्रत्येक पॉलिसीवर कमिशन देखील मिळणार आहे. त्यामुळे हरियाणानंतर आता महाराष्ट्रामध्ये देखील विमा सखी योजना लवकरच राबविली जाऊ शकते. ही योजना राज्यातील महिलांसाठी खरंच लाभकारी ठरेल का? तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि विमा सखी योजनेअंतर्गत प्रत्येक अपडेट मिळवण्यासाठी आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.